नमस्कार मित्रांनो, आज इकॉनॉमिक्समधली अपडेट किंवा आपल्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे धोक्याचं जर वाटत असेल तर जी पुढील गोष्ट मी सांगणार आहे हे सगळ्यात गोष्टी आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, सध्या USमध्ये, UKमध्ये, चायनामध्ये किंवा भारतामध्ये सगळ्या कंट्रीजमध्ये artificial intelligence, machine learning, blockchain याच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा चालू आहे, कामही चालू आहे आणि त्याच्यावर ॲक्शनही चालू आहे. नक्की याच्या मागं काय आहे? तुम्ही जर कधी कम्प्युटर खेळला असाल किंवा कम्प्युटरवर एखादी गेम खेळला असाल तर तुम्हाला लक्षात असं येईल की ज्या कम्प्युटरला ग्राफिक कार्ड यूज होतो त्या ग्राफिक कार्ड यूज झालेल्या कम्प्युटरची कम्प्युटिंग स्पीड किंवा त्याला काम करायची क्षमता त्याची वाढलेली असते. आता झालेलं असं आहे की GPUs म्हणजे ग्राफिक प्रोसेसिंग युनिट्स याची जगभरात मागणी प्रचंड वेगाने वाढलेली आहे किंवा प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. GPUs नक्की करतात काय आणि त्यांचा इकॉनॉमिक्सशी संबंध काय सांगतो. GPUs तुमच्या कम्प्युटरची कॅपॅसिटी साधारणतः 1000 पटीने वाढवते. आता ही वाढलेली कॅपॅसिटी, कम्प्युटिंग स्पीड, जसं आपल्या देशाला रोड पाहिजे, डॅम्स पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, ही कम्प्युटिंग स्पीड तुम्हाला रिसर्चसाठी उपयोगीला येते, इनोव्हेशनसाठी उपयोगाला येते, अकॅडमिक्ससाठी उपयोगाला येते किंवा स्टार्टअप्सला सुद्धा उपयोगी येते. आणि कुठंतरी सगळी देश, US असो, चायना असो, अमेरिका असो, UK असो, सौदी अरेबिया असो, हे खूप मोठ्या प्रमाणावर ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट करतायत. आता भारत सरकारने सुद्धा AI mission launch केलेला आहे. साधारणतः 10,300 कोटी याच्यासाठी अलॉट केलेत. एवढी मोठी अलॉटमेंट AI साठी? हो, गव्हर्नमेंटनी 5 एप्रिलला याच्याबद्दल एक प्रेस रिलीज दिलेला आहे. हे नक्की काय आहे मित्रांनो? US मधली एक कंपनी आहे, त्याचं नाव आहे एनव्हिडिया. एनव्हिडिया चिप्स प्रोसेसर बनवते. छोटीशी चिप असते जी कम्प्युटरला ही 1000 पटीने जास्त वेगवान करते. आणि मित्रांनो, तुम्हाला ऐकून नवल वाटेल, एनव्हिडियाकडं या जगभरातलं चिप्सचं जे GPUs बनवलं जातं, जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सला मदत करतं, 88%, 88% मार्केट शेअर आहे. म्हणजे त्यांची एक्स्ट्रीम मोनोपॉली याच्यात आहे. इकॉनॉमिक्स आलं बघा. आणि त्यांच्या चिप्सला एवढी डिमांड आहे की साधारण या क्षणाला 1.5 वर्षाची वेटिंग आहे. तुम्हाला ॲडव्हान्समध्ये पैसे देऊन 1.5 वर्ष थांबावं लागतंय ते चिप्स घेण्यासाठी. छोटीशी चिप आहे ती तुमच्या कम्प्युटरला 1000 पटीने वेगवान करून टाकते. पण एनव्हिडियाचं असं म्हणणं आहे की जगात जी कम्प्युटेशनलची जी स्पीड आहे किंवा इन्फ्रास्ट्रक्चर आहे, भारताकडं त्याचा फक्त 2% हिस्सेदारी आहे.
आणि ही हिस्सेदारी USकडं आणि चायनाकडं साधारणतः 58 ते 60% दरम्यान आहे. ही गोष्ट आपल्याला काय सांगून जाते? बरेचशा कंट्रीज आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर पैसा ओततायत, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे पुढच्या जनरेशनचं इंटरनेट आहे. खूप मोठ्या प्रमाणावर रिव्होल्युशन होणारे मित्रांनो, आणि नवीन जॉब्स येणारे, जुने जॉब्स त्याच्यात कदाचित होणार नाही. आपल्यासाठी हे का महत्वाचं आहे? भारतात मागील 10 वर्षात साधारणतः 8 बिलियन US dollars invest झालेले आहेत 150 स्टार्टअप्समध्ये, जे फक्त AI वर काम करतायत. हाच आकडा चायनामध्ये 85 बिलियन US dollars आहेत, आपल्यापेक्षा 10 पटींनी मोठा. आणि USमध्ये हाच आकडा 250 बिलियन डॉलर्स एवढा आहे. म्हणून भारत सरकारला कुठंतरी वाटतं की आपले जे बिझनेसेस आहेत ज्यांना या चिप परवडणार नाही. बरं, चिप का परवडणार नाही? कारण एका चिपची किंमत 34 लाख रुपये आहे इंडियन करन्सीमध्ये. त्यालाही पैसे ॲडव्हान्स देऊन 1.5 वर्ष थांबावं लागतंय. मोठ्या मोठ्या कंपनीजनी त्याची बुकिंग केलेली आहे, रिलायन्सने बुकिंग केलेली आहे, TCSने बुकिंग केलेली आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने सुद्धा बुकिंग केलेली आहे, पण त्याला थांबावं लागणार आहे. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स कुठंतरी तुमच्या देशाला एक परफेक्ट स्ट्रक्चर देणार आहे, ज्या अनुषंगाने आपण त्याच्यावर कम्प्युटिंग स्पीड यूज करून नवीन इनोव्हेशन्स करू व कुठंतरी आपण जगात इकॉनॉमिक्समध्ये एक मजबूत स्थान निर्माण करायचा प्रयत्न गव्हर्नमेंट करते. पण गव्हर्नमेंटच्या असंही डोक्यात आहे की हे चिप्स घेऊन त्याचं काय करायचं, की आपण त्या चिप्स आपल्या स्टार्टअप्सला द्यायच्या किंवा त्याचं एक वेगळं फोरम तयार करायचं, त्या फोरममार्फत आपल्या स्टार्टअप्सला मदत करायची. या सगळ्यांवर थिंक टँक खूप बारकाईने लक्ष देऊन काम करत आहे. AI शब्द जरी छोटा वाटत असला पण त्याचा इम्पॅक्ट आपल्या इकॉनॉमीवर खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. एक सहज गुगल सर्च करा, ओपन AI म्हणून US मधली एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन कंपनी आहे. त्याच्या प्लॅटफॉर्मला जाऊन बघा, तुम्ही शब्दांतून, तुम्ही फक्त शब्द द्या, त्याच्यातून व्हिडिओ तयार होतात. किती पॉवरफुल गोष्ट आहे. आणि हे कुठंतरी आपल्याला डिजिटल इंडियाला मदत करणार आहे. आपण UPI मध्ये नंबर 1 आहोत, फिनटेक रिव्होल्युशन आपल्याकडे चाललंय आणि आपल्याला कम्प्युटरची स्पीड जर असेल तर कुठंतरी आपण जगात आपल्याला सेफ ठेवू शकणार आहे. तर आजचा व्हिडिओ का महत्त्वाचा आहे? कारण आपल्यासाठी AI तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढे रोड्स महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट महत्त्वाची आहे, तसंच कम्प्युटरचं इन्फ्रास्ट्रक्चरही महत्त्वाचं आहे. आज इथंच आपण थांबूया. AI बद्दल निश्चित वाचन करा, त्याच्यात स्किल डेव्हलप करा आणि गव्हर्नमेंटच्या या इनिशिएटिव्हला काही मदत करता आली तर निश्चित करा.
आज इथंच थांबूया. उद्या परत भेटू इकॉनॉमिक्सचं काहीतरी नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं राहून गेलं, भेटत राहा.